काव्याने रम्यासमोर दाखवला तिचा अधिकार. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळतंय की जीवाने एका माणसाला गव्हर्नमेंट ऑफिसर बनवून भास्करकडे पाठवलेले असते आणि त्या माणसाच्या कानामध्ये हेडफोन असतात. ते कनेक्ट ते हेडफोन जीवासोबत कनेक्ट असतात. जीवा ते सगळं ऐकत असतो आणि त्या माणसाला तो सांगत असतो कसं कसं करायचंय. तेवढ्यात तिकडे तो माणूस म्हणतो की माझं नाव, तेवढ्यात तिकडून जीवा म्हणतो की सरपोतदार, आहो सरपोतदार असं म्हणा, चंद्रकांत सरपोतदार असं म्हणा. तेवढ्यात तो माणूस सांगतो की माझं नाव चंद्रकांत सरपोतदार आहे, मी गव्हर्नमेंट ऑफिसर आहे. हे ऐकल्यानंतर ना भास्करला तर खूपच टेन्शन येतं. तेवढ्यात तिकडून जीवा म्हणतो, आता तो दीडशाना भास्कर म्हणेल की can I see your I D. तेवढ्यात जीवा म्हणतो की तेवढ्यात जीवा त्याच्या माणसाला सांगतो की आता दाखवा माझी कला त्याला. तो मा-, तो गव्हर्नमेंट ऑफिसर भास्करला त्याची आयडी दाखवतो. त्याची आयडी कार्ड बघितल्यानंतर ना भास्करला तर खूपच टेन्शन येतं. तेवढ्यात तिकडून जीवा जीवाने पाठवलेला माणूस मनातल्या मनात म्हणतो की आता याला शं-, आता यांना शंका तर नाही ना येणार मी गव्हर्नमेंट ऑफिसर नाहीये म्हणून. तेवढ्यात भास्कर म्हणतो की सॉरी सॉरी सर, आम्ही तुम्हाला ओळखलं नाही, या ना बसा ना या. तेवढ्यात आनंद निवास ज्याने विकत घेतलेलं असतंय तो म्हणतो की सर तुम्ही इथे कुठल्या कारणास्तव आलाय? जुहूला समुद्रासमोर रोजी गार्डन येथे जी प्रॉपर्टी आहे ना. तेवढ्यात तो टकलू म्हणतो की हा ती माझी प्रॉपर्टी आहे. तेवढ्यात जीवा त्या माणसाला सांगतो की हा टकलू लय पुढे पुढे करतोय, त्याचं तोंड बंद करा. तेवढ्यात जीवाचा माणूस म्हणतो की तुमची आहे नाही तुमची होती. हे ऐकल्यानंतर ना भास्करला तर खूपच टेन्शन येतं. तेवढ्यात जीवाचा माणूस म्हणतो की ती प्रॉपर्टी गव्हर्नमेंटने हॉस्पिटल बांधण्यासाठी रिझर्व्ह केली आहे, आता ती जागा तुम्हाला सोडावी लागेल. हे ऐकल्यानंतर ना भास्करला तर धक्काच बसतो. तेवढ्यात तिकडे जीवा तर खूप खुश झालाय. तेवढ्यात तो टकलू म्हणतो की जागा सोडावी लागेल म्हणजे मी जागा ती विकत घेतलीये. तेवढ्यात जीवा त्याच्या माणसाला सांगतो की त्याच्या तोंडावर फेकून मारा ते कागदपत्रे. जीवाचा माणूस म्हणतो की मी काय करू शकतो आणि काय करू शकत नाही ते तुम्ही माझं I card बघितल्यानंतर कळलंच असेल तुम्हाला. तेवढ्यात तो टकलू म्हणतो की mister Rajendra sir, mister Rajendra Jadhav sir. तेवढ्यात जीवाचा माणूस म्हणतो की हा तेच ते मिस्टर राजेंद्र, माझी एवढी ओळख पुरेशी आहे का, का माझी कर्तबगारी पुरावीनिशी दाखवू तुम्हाला. तेवढ्यात तिकडून जीवा त्याला म्हणतो की अरे तुमचा अचानक कॉन्फिडन्स ग्राफ एवढा कसा अचानक वाढला. तेवढ्यात त्याचा माणूस म्हणतो की मी कोण आहे माहिती आहे ना तुला. तेवढ्यात भास्कर म्हणतो की काय म्हणाला तुम्ही आता. भास्करला त्या माणसावरती संशय आलेला असतोय आणि जीवाने सुद्धा हे ऐकलेलं असतंय. जीवा खूपच टेन्शन मध्ये येतो. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की मालिनी नंदिनी आणि काव्याला बनत असते दिवाळी जवळ आलीये, फराळ तर केलाच पाहिजे, तुमच्या दोघींचा हातभार लागू देत फराळामध्ये आणि तुमच्या नवऱ्यांचं प्रेमही उतरेल ना त्या फळा फराळामध्ये. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की तो टकलू भास्करला म्हणत असतोय की उद्याच्या उद्या मी आनंद निवासची बोली लावणार आहे फायनल, आणि हे जीवाने सुद्धा ऐकलेले असतंय. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की पार्थच्या रूम मध्ये रम्या आणि काव्या सुद्धा असतात. तेव्हा रम्या म्हणते की गळ्यात मंगळसूत्राचा धागा बांधला म्हणून बायको होता येत नाही असं नसतं. त्यानंतर न रम्या पार्थला म्हणते की कॉफी पिऊन घे, गार होईल, आणि ती तिथून निघून जात असताना काव्या तिचा कॉफीचा मग उचलते आणि म्हणते कसं आहे मंगळसूत्र पार्थ देशमुखांनी माझ्या गळ्यात घातलंय ना रम्या म्हटल्यावर त्या अधिकाराने मी बोलतीये असं समज. हे ऐकल्यानंतर रम्याला तर खूपच टेन्शन येतं. आता पुढे नेमकं काय होणार आहे तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.